नमस्कार शेतकरी बांधवांनो, तिरुपती उद्योग समूह म्हणजे तिरुपती ॲग्रोमॉलमध्ये आपले स्वागत आहे. आज तिरुपती उद्योग समूहामध्ये वर्षा सिन्नरी या कंपनीचा पॉवर विडर 9 HP, 11 HP, 7.5 HP मध्ये अवेलेबल झाले. वर्षा सिन्नरी बॅक रोटर, बॅक रोटर म्हणजे चालणारे व्हील वेगळे आणि रोटरचे व्हील वेगळे, याच्यामध्ये आपण उपलब्ध केलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर या पॉवर विडरचा धुमाकूळ चालू आहे. म्हणजे याचं खूप साऱ्या कस्टमरचा रिव्ह्यू आणि खूप साऱ्या कस्टमरची रिक्वायरमेंट होती की वर्षा सिन्नरी या कंपनीचा पॉवर विडर तुम्ही उपलब्ध करून द्या. त्याच पद्धतीनं हा पॉवर विडर आपण उपलब्ध करून ठेवलेला आहे. या पॉवर विडरची खासियत म्हणजे याच्या बॅक रोटरमध्ये चेनच्या ऐवजी आपण मेन शॉफ्ट दिलेला आहे. म्हणजे बॅक रोटरमध्ये चेनच्या ऐवजी शॉफ्ट आहे आणि शॉफ्टला कंपनी तसंच डीलर हे 30 महिन्याची गॅरंटी देत आहेत. या पॉवर विडर सोबत आपण दोन प्रकारचे कल्टिवेटर देतोय, एक माती उचलण्यासाठी आणि एक माती भुगा करण्यासाठी. त्याचबरोबर आपण दोन लोखंडी व्हील देतोय, जो की चिखलाच्या रानामध्ये आणि शेतामध्ये वापरण्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर आपण या पॉवर विडर बरोबर सरी घालण्यासाठी एक सरी यंत्र देतोय. त्याच्याबरोबर या पॉवर विडरला आपण पाठीमागं फण, फास, पाळी तसंच ट्रॉली सुद्धा जोडू शकतो. या पॉवर विडरची खासियत दुसरं, आपण याला रिव्हर्स मध्ये पण चालवू शकतो आणि फॉरवर्ड मध्ये पण चालवू शकतो. याच्या पीटीओ शॉफ्टला दोन प्रकारचे स्पीड गिअर आहेत, एक हाय आणि लो असे स्पीड पीटीओ शॉफ्टला पण गिअर आहेत. याच्या रनिंग व्हील मध्ये पण दोन प्रकारचे गिअर आहेत, हाय आणि लो. म्हणजे लॉंग रनिंग मध्ये आपण हाय आणि लो स्पीड वरती आपण चालू शकतो. याच्या पाठीमागं एखादी खुर्ची तयार करून ते खुर्चीवरती बसून पण आपण चालवू शकतो. याच्या लॉंग रनिंग चालवत असताना जर संध्याकाळी अंधार वगैरे झाला तर याला लाईटची पण सोय दिलेली आहे, म्हणजे समोर लाईट पण पडू शकते. तसंच या पॉवर विडरला सेल्फ स्टार्ट, म्हणजे तुम्ही बॅटरीवरती याला स्टार्टर दिलेला आहे आणि हे सेल्फ स्टार्ट पण करू शकता. तसंच याला मॅन्युअल स्टार्ट पण आहे, म्हणजे तुम्ही दोरीवरती पण चालू करू शकता. या पॉवर विडरचे आता महाराष्ट्रभर धुमाकूळ चालू आहे. ज्या पॉवर विडरनं अख्ख्या महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलाय तो पॉवर विडर तिरुपती उद्योग समूहमध्ये उपलब्ध झालेला आहे. याच्यामध्ये 5 HP, 7.5 HP, 9 HP आणि 11 HP मध्ये पण याचे वेगवेगळे मॉडेल आहेत आणि व्हेरियंट आहेत. याच्यामध्ये बॅक रोटर आणि सेंटर रोटर असे पण दोन्ही मॉडेल आहेत. ज्या शेतकऱ्यांना पॉवर विडर घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी तिरुपती उद्योग समूह म्हणजे तिरुपती अग्रो मॉलला भेट द्यायची आहे किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून संपर्क साधायचा आहे आणि आपल्याला लवकरात लवकर पॉवर विडर बुकिंग करायचं आहे. धन्यवाद.